So hey guys, Ani आणि Dolly YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
So हे guys, आणि and Dolly YouTube channel मध्ये तुमचं स्वागत आहे.
तर गाईज, आम्ही इतका दिवस ब्लॉगिंग बंद केलेला, सो आमचा पर्सनल प्रॉब्लेम असल्यामुळे आम्ही ब्लॉगिंग अपलोड नव्हतो करत. तर आपलं डेली ब्लॉग आजपासून रिटर्न चालू होत आहे. जे काय असेल ब्लॉगमध्ये तर लाईक करायचं, शेअर करा, सबस्क्राईब करा, ठीक आहे?
तर आज आम्ही चाललो आहे अंबरनाथ शिव मंदिरला.
शिव मंदिरला. सो आज खूप एन्जॉय करूया. तर आता आपण चाललेलो आहे अंबरनाथच्या शिवमंदिर टेम्पलमध्ये. खूप प्राचीन शिवमंदिर आहे. आता आपण तिथे जाऊ, तिथे गेल्यावर आपल्याला समजेल की तिथलं क्लायमेट, तिथलं वातावरण सर्व कसं आहे. आपण खूप सारे एन्जॉय करू. छोटे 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 क्लिप्स मी शूट करत राहील. सो तर गाईज, अशा प्रकारे आता आपण निघालोय. क्लायमेट बघू शकता तुम्ही आणि आपलं ड्रायव्हिंग करतोय. सो आपण जाऊयात. आपल्याला पाऊस भेटेल नाही भेटेल आपल्याला तर नो आयडिया, बट आपण ऑन the way. आता आता आपण आपल्या चेंबूरमधून निघालोय. तर गाईज, अशा प्रकारे आपण ऑन the way बघू शकता. माझा हस्बंड ड्रायव्हिंग करतोय. चिखलाच आहे बघा तुम्ही, माझ्यापेक्षा चिखल दिसते. तर आता आपण ऑन the way मध्ये जून मध्येच असं म्हणजे ढगाळ वातावरण होत आहे. तर आपण बघूया आपल्याला पाऊस भेटतोय की नाही भेटतोय, तर तुम्हाला ब्लॉग मध्ये कळेलच लास्टपर्यंत. कोणाकोणाकडे आता पाऊस चालू आहे, कोणाकोणाकडे ऊन चालू आहे, तो कमेंट मध्ये नक्की सांगा. बघू शकता पॅटर्न क्लायमेट. तर गाईज, आपल्या गाडीतलं पेट्रोल अशा प्रकारे संपलेलं आहे. सो आम्हालाच माहिती नाही की गाडीचं पेट्रोल कधी संपलं. आता आम्हाला समजलं. तुम्ही बघू शकता तुम्ही बघू शकता आपल्या गाडीचं पेट्रोल संपलेलं आहे. तर आता आपण पेट्रोल पंप आपल्याला भेटल्याच्या नंतर आपण पहिला आपल्या गाडीला पेट्रोल टाकूया आणि मग पुढे जा. तर आपण पेट्रोल पंप शोधतोय, बट पेट्रोल पंप काय भेटत नाहीये. आपल्या गाडीला पेट्रोल टाकायचं आहे. आम्ही शोधतोच आहे पेट्रोल पंप.
काय दाखवतोय का कुणाकडे काय बघतो, काय वैद्यक आहे तो?
तसं पण आपल्याला पेट्रोल पंप भेटेल, सो आपण लगेच पेट्रोल टाकून घेणार आहे. आपल्याला अजून खूप लांब जायचंय गाईज, अजून आम्ही अर्धा पण रोड पार नाही केले. तर गाईज, अशा प्रकारे आता आपण पेट्रोल पंपच्या इथे पोहोचलोय फायनली.
आता रोड क्रॉस करतोय आम्ही. बघू शकता तुम्ही आम्ही कुठे आहे आता. बघू शकता. फायनली आम्ही आता पेट्रोल पंपच्या इथे पोहोचलोय. आमच्या गाडीनी धक्का मारायची वेळ आमच्यावर आणली नाही. सो आता आपण पेट्रोल पंपच्या इथे पोहोचलोय. आपण आता पेट्रोल भरतोय. बघू शकता. तर गाईस तुम्ही बघू शकता मी तर गाडीमधून उतरली आहे आता आणि टाकी फुल करतोय गाडीची. बघू शकता तुम्ही आता. आता आपली टाकी फुल होणार आहे, कारण की आम्हाला खूप लांब जायचंय, त्याच्यामुळे आम्ही टाकी फुल करतोय. आणि आणि स्वतःच्या विचारामध्येच असतो हा. सो आता फायनली आपण आपल्याला पेट्रोल पंप भेटलाय. आता आपण पेट्रोल भरून आपण निघूया. चलो. तर गाईज बघा फायनली पेट्रोल भरले आपण. तर चला आता हे बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आता आपण निघूया पुढच्या ह्याच्यासाठी. आता आणि पेमेंट करतोय, पेमेंट झाल्याच्या नंतर आपण निघूया. तर गाईज अशा प्रकारे आपण पेट्रोल फुल केलंय आता, फुल टाकी. सो आता आपण निघूया पुढच्या काय म्हणतात त्याला प्रवासासाठी. वा, बघू शकता आता आणि किती खुश झालाय, कारण की त्याच्या गाडीत जेव्हा पण पेट्रोल जातं ना तो खूप हॅपी होऊन जातो एकदम. आता तुम्ही बघू शकता आम्ही रोड क्रॉस करतोय. सो भेटूया.
आता मी साव्यात माझे सोनियाचे मोती. तर गाईज, तुम्ही सांगा की मी कशी सॉन्ग सिंगिंग करते, तर मला सिंगिंग क्लास लावायचा आहे, तर तुम्ही मला सांगू शकता. सो तुम्ही गाईज बघू शकता तुम्ही, माझे हेअर खूप खराब झालेत हवेने. सो ट्राफिक आहे इकडे खूप जास्त. पावसाचं क्लायमेट पण झालंय, ट्राफिक पण आहे. आता आम्ही फायनली अंबरनाथ साईडला पोहोचलोय, म्हणजे पोहोचलो नाही अजून. आता आम्ही इथून राईट, राईटच्या नंतर स्ट्रेट स्ट्रेट अंबरनाथ. सो चलो मिलेंगे बाद. तर गाईज, अशा प्रकारे इकडे अंबरनाथला आम्ही रीच होणार आहे थोड्या टाइम मध्ये. तर तुम्ही बघू शकता पाऊस चालू झालेला आहे. तर आता आम्ही पूर्ण भिजून जाणार आहे गाईज. गाडी बघा, हेल्मेट नाही यूज करत, त्याच्यामुळे त्याला तोंडाला पाऊस लागतोय. तर बघा, मी तुम्हाला बोललेली व्लॉग एंड पर्यंत बघा, तुम्हाला समजेल आम्हाला आज पाऊस मिळेल की नाही मिळेल, पण आम्हाला मिळाला पाऊस. तर गाईज, अशा प्रकारे खूप मोठा पाऊस आलाय, त्याच्यामुळे आम्ही पूर्ण भिजून गेलोय. आम्हाला बघा इथे थांबावं लागलं, इथे पाठीमागे काहीतरी दुकान आहे, बघू शकता. आपली गाडी बघा, अशा ह्याच्यामुळे आपल्याला इथे थांबावं लागलंय. जेव्हा पण पाऊस उघडेल आपण रिटर्न ऑन the way करूया. तर गाईज बघा, पाऊस आला कधी गेला कधी, दोन मिनिट मध्ये गेला. अशा प्रकारे आता इथे बघू शकता तुम्ही, खूप जोराचं ऊन पण पडलंय. आता आपला आणि बघा फुल चिखलामध्ये मस्ती करतोय बघा. तुम्ही बघू शकता छोटी छोटी शेती केली इथे लोकांनी. ग्रीन ग्रीन वातावरण आहे इकडे. रस्ते तर बघा इकडचे. प्लीज येताना आपला आपला विचार करून या, इकडचे रस्ते खूप खराब आहेत. एरिया खूप छान आहे पण रस्ते खराब आहेत, डॅमेज आहेत रस्ते. बघा, बघू शकता तुम्ही.
तर गाईज, आता आपण थोड्याच वेळात अंबरनाथ शिव मंदिर मध्ये पोहोचणार आहे. थोडाच टाइम राहिलाय. बघा, इकडे खूप सारा पाऊस आहे अंबरनाथला, त्यामुळे आम्हाला असं म्हणजे स्टॉप स्टॉप घेत घेत यावं लागतंय, कारण की खूप मोठा पाऊस आहे ना गाईज, त्यामुळे इकडे खड्डे पण खूप आहेत, दिसत नाहीये. तर गाईज, आता आम्ही फायनली अंबरनाथच्या प्राचीन मंदिरला, शिव मंदिरला पोहोचलोय. बघू शकता तुम्ही.
सो हे गाईज, आता आम्ही पोहोचलो आहे शिव मंदिरमध्ये. आपण आज जाऊया आणि दर्शन करूया.
फायनली दर्शन करूया, शिव मंदिर मध्ये जाऊन शंकर बाबांचं दर्शन करूया, मग भेटूया.
तुम्हाला सगळे दाखवतो.
तुम्ही बघू शकता गाईज, इथे पूर्ण व्ह्यू बघा, लहान मुलं आहे बघा, छोटी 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 मुलांनी आतमध्ये ना म्हणजे उडी मारली पाण्यामध्ये.
हे बघा, लहान लहान मुले पण बघा. हे बघा.
तर गाईज, तुम्ही व्ह्यू बघू शकता, मंदिर बाजूचा परिसर बघा किती छान आहे. इतक्या पावसामध्ये सुद्धा मंदिरामध्ये लोक दर्शन करण्यासाठी येतात भक्त. बघा, प्राचीन काळाचं मंदिर आहे. आतमध्ये जर शूटिंग अलाउड असेल तर मी नक्कीच तुम्हाला आतमधलं पण दर्शन करून देईन. बघू शकता.
सो गाईज,
तर गाईज, आता आपण आतमध्ये जाऊया.
आपण आतमध्ये जाऊया.
नशीब बघा आमचा पाऊस नाही इथे तरी.
इथून दादा
नाही, तिथून जायचं ना गाईज. गाईज बघा, दर्शन करून घ्या तुम्ही.
बघू शकता, हे प्राचीन काळातलं मंदिर आहे.
तर गाईज, अशा प्रकारे आमचं दर्शन फायनली झालेलं आहे. ॲक्च्युली आहे ना, आतमध्ये व्हिडिओ शूटिंग ऑफ आहे, करायचं नाही आहे. आणि ट्राय करत होता तुमच्यासाठी, बट त्याला ओरडा पडलाय तिथल्या पुजाऱ्यांचा, त्याच्यामुळे त्यांनी डायरेक्ट व्हिडिओ बंद केला. बघा, तुमच्यासाठी त्यांनी खूप प्रयत्न केले पण तो अनसक्सेसफुल ठरला. पण ठीक आहे, तुम्ही बघू शकता, तुम्ही दर्शन करा मंदिराच्या आत. तर गाईज, अशा प्रकारे आपलं दर्शन प्रॉपरली झालेलं आहे. तर आता आपण निघूया.
आता बघा आणि ड्रायव्हिंग करेल, तो थकलाय चालून चालून. आता आपण निघूया. तर हे गाईज, आता आम्ही निघालोय फायनली आमच्या घरी जायला. खूप एन्जॉय केला, भिजलो, मज्जा केली. आता थोडं जेवायचंय, पण आज पाऊस जास्त होतोय. आता आपला उपवास असतो, साईबाबांचा भक्त आहे तो. त्यामुळे आम्ही आज शिव मंदिरला आलेलो. सो फायनली दर्शन आमचं झालंय व्यवस्थित. तर आता आम्ही निघालो आमच्या घरी जायला. सो बाय. तर गाईज, तुम्ही बघू शकता इकडचं क्लायमेट छान आहे, थंड वातावरण. म्हणजे जसं की आपल्या मुंबईला असतं ना तसं इकडे बिलकुल पण नाही. खूप छान गार हवा आहे, पाऊस नाहीये पण ढगाळ वातावरण आहे, एकदम छान वाटतंय. जर गाईज तुम्ही जर इकडे कधी अंबरनाथ बदलापूर या रोडला आलात काही कामानिमित्त किंवा असं फिरायला, तर शिव मंदिरला नक्की भेट द्या. खूप छान शिव मंदिर आहे, प्राचीन काळातलं आहे, पण तिथे व्हिडिओला अलाउड नाही आहे. काय एन्जॉय करा, फॅमिली सोबत या. काही काही गर्ल्स कॉलेजला बंक मारून आलेल्या तिथे, तर त्यांना आणि चिडवत होता, तो दुसऱ्यांना चिडवत होता. त्याला चिडवलं तर त्याला राग येतो, पण तो दुसऱ्यांची मज्जा घेत आहे.
तर हे गाईज, बघा डॉली आता चाय पिते. बघा, कोणाकडे लक्ष नाही, काय नाही. चायचे कप बघा, तिने एवढं सगळं पिऊन ठेवलंय.
नाही गाईस, फक्त एवढंच पिते.
दोन कप पिलेत तिने आत्ताच. आता दोन कप संपलेत, म्हणून मी आता दुसऱ्या कपला चालू केलाय व्हिडिओ. हे बघा.
तर गाईज, आता आपला चहा वगैरे पिऊन झालाय. आता पाऊस नाही, आता आपण फटाफट घरी जाऊया. सो आम्ही निघालो इथे बघा ट्राफिक होईल आता, इकडून होत चाललंय, आता ट्राफिक होईल आणि त्या गडबडीत आहे की फास्ट फास्ट आपण घरी पोहोचूया. सो भेटूया. तर गाईज, तुम्ही ना रोड बघू शकता, अत्यंत बेकार परिस्थिती आहे रोडची, बघू शकता तुम्ही. म्हणजे ना लिटरली म्हणजे इतकी बेकार अवस्था आहे ना रोडची. बघा पूर्ण पूर्ण प्रॉब्लेम्स क्रिएट झाला इथे गाड्यांना. म्हणजे कसं यायचं आहे बघा, खड्डे बघा, पूर्ण रोड असे ट्रक चालली आहे.
तर हे गाईस, तर डॉली बघा भाज्या घेते. हा बघा, बोलते की गावठी भाज्या आहेत त्या सगळ्या, म्हणून ती भाज्या घेतच चालली, घेतच चालली.
गाईज, ॲक्च्युली आहे ना, इथे सर्व गावचे भाजीवाले बसले आहेत, त्याच्यामुळे मी त्यांच्याकडून भाजी घेते, कारण की मला भाजी गावची खूप आवडते त्याच्यामुळे. सो हे गाईज, आता आपण फायनली आपल्या घरी पोहोचणार आहे फाय मिनिट्समध्ये. सो मी ब्लॉग इथे सेंड करतोय. तर ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या.
शेअर करा, सबस्क्राईब करा.
नेक्स्ट ब्लॉग आपला लगेचच येईल.